आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी धनंजय वानखेडे. भारताच्या न्यायिक क्षेत्रांमध्ये महिलांचं प्रमाण वाढत असून गेल्या 10 वर्षांमध्ये अनेक महिला वकील या उच्च न्यायालयामध्ये दाखल झाल्या आहेत. आपण स्वतः एकाच वेळी 11 महिला वकिलांना सर्वोच्च न्यायालयात वरिष्ठ अधिवक्ता म्हणून मान्यता दिली होती. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये देखील 3000 सदस्यांपैकी 500 सदस्य महिला आहेत. ही खूप अभिमानास्पद गोष्ट आहे, असं प्रतिपादन भारताचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी नागपूर उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या शतकोत्तर समारंभाप्रसंगी डॉक्टर वसंतराव देशपांडे सभागृहात आयोजित कार्यक्रमाला संबोधित करताना केलं. याप्रसंगी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई, भारताचे माजी सरन्यायाधीश शरद बोबडे, नागपूर उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे प्रशासकीय न्यायमूर्ती नितीन सांबरे प्रामुख्यानं उपस्थित होते. आगामी लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नुकतीच नागपूर जिल्ह्यातील रामटेक इथं सभा झाली. पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि नागपूरचे लोकसभेचे उमेदवार नितीन गडकरी यांनी विदर्भातील लोकसभेच्या सर्व 10 जागा महाराष्ट्रात महायुती आघाडी जिंकेल असा विश्वास यावेळी व्यक्त केला. पूर्व विदर्भातल्या नागपूर, रामटेक, भंडारा गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या 5 मतदारसंघांमध्ये येत्या 19 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. रामटेक आणि नागपूर लोकसभा मतदारसंघासाठी होणाऱ्या मतदानाच्या दिवशी एप्रिल महिन्यातील वाढत्या उन्हाची स्थिती लक्षात घेऊन आरोग्य यंत्रणेला सतर्कतेचे निर्देश जिल्हाधिकारी डॉ. विपिन इटनकर यांनी दिले. 19 एप्रिल रोजी मतदान प्रक्रियेत जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्यापैकी जर कुणाच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला तर अशा अधिकारी कर्मचाऱ्यांवर आवश्यकतेप्रमाणे नजीकच्या खासगी अथवा इतर कोणत्याही रुग्णालयात कॅशलेस उपचार सुविधा मिळण्याच्या दृष्टीनं समन्वय साधण्यास त्यांनी मनपा आणि आरोग्य विभागाला सांगितलं. मतदारांनी प्रत्यक्ष मतदान करून लोकशाहीच्या महत्त्वपूर्ण उत्सवात आपलं कृतिशील योगदान द्यावं या दृष्टीनं नागपूर इथं प्रशासनाच्या वतीनं व्यापक जनजागृती केली जात आहे. यातील मतदार साक्षरतेसाठी कस्तुरचंद पार्क इथं सकाळी 6 वाजता सुरू झालेल्या मतदार जागृती पाठ उपक्रमाला इलाइट वर्ल्ड रेकॉर्ड आणि इंडिया रेकॉर्ड अकॅडमीनं मानांकन बहाल करून नागपूरकरांचा गौरव केला आहे. बहुजन समाजवादी पक्षाच्या प्रमुख मायावती यांनी बसपाला केंद्राची सत्ता देण्याचं आवाहन उत्तर नागपूरच्या बेझनबाग मैदानावर आयोजित एका जाहीर सभेत मतदारांना केलं. सर्वजन हिताय सर्वजन सुखाय या तत्वावर केंद्र शासनाचा कारभार आपण चालवू असंही त्यांनी सांगितलं.
आगामी लोकसभा निवडणुकीत जिल्ह्यातील मतदानाचं प्रमाण वाढून मिशन डिस्टिंक्शन यशस्वी व्हावं यासाठी दिनांक 15 एप्रिल रोजी सकाळी 6 वाजता रन फॉर डिस्टिंक्शन या मतदार जनजागृती दौडचं आयोजन कस्तुरचंद पार्क इथून करण्यात आलं आहे. 1, 3, 5 आणि 10 किलोमीटर अशा 4 प्रकारात या दौडचं आयोजन करण्यात येणार आहे. विजेत्यांना 1 लाखांपर्यंतची बक्षिसं देण्यात येणार आहेत. दौडच्या लोगोचं काल महानगरपालिका मुख्यालयात अनावरण करण्यात आलं. नागपूर मेट्रोनं प्रवासादरम्यान विविध वस्तू विसरलेल्या तब्बल 450 प्रवाशांचं साहित्य परत केलं आहे. महामेट्रोनं सापडलेल्या आणि हरवलेल्या वस्तू कक्ष तयार केला असून त्या माध्यमातून अशा सर्व वस्तूंची नोंद घेतली जाते. त्या वस्तूचा शोध घेतला जातो आणि ती वस्तू मिळाली तर संबंधित व्यक्तीला परत केली जाते. रमजान ईद निमित्त नागपुरातील मोमीनपुरा इथल्या जामा मस्जिद इथं विशेष नमाजचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुस्लिम बांधवांनी नमाज अदा केली आणि एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी धनंजय वानखेडे. वाचक स्वर वीणा डोंगरवार.